रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. लाईव्ह कमेंट करा. सुंदर असं भजन चालू आहे पहा आता. यानंतर आरती होईल आणि नंतर प्रसाद होईल पहा. काल पौर्णिमा झाली, त्रिपुरा पौर्णिमा, पालखी सोहळा झाला आणि आज गुरुवार आरती. लाईव्ह या, लाईव्ह कमेंट करा. सुंदर असं भजन चालू आहे पहा. हे श्री शिवदत्त मंदिर आंबळे, आंब्याचा मळा, इथं कार्यक्रम गुरुवारचा दत्त महाराजांचा चालू आहे पहा. दर गुरुवारी कार्यक्रम असतो. काल पौर्णिमा झाली. लाईव्ह या महाराज, लाईव्ह. एक लाईव्ह आलंय, लाईव्ह या. दत्त महाराजाचा कार्यक्रम चालू आहे गुरुवारचा. आत्ता भजन आहे, साडेसातला आरती होईल. कमेंट करा महाराज, काहीतरी कमेंट करा महाराज. सुंदर भजन चालू आहे पहा आता.
लाईव्ह आहे, कमेंट करा महाराज काहीतरी. दत्त महाराजाच्या नावाने काहीतरी कमेंट करा. ला लाईव्ह आले कमेंट करा महाराज. हे आमचे महाराज आले पहा. आशुतोष महाराज आले. हे आमचे दत्त भक्त आशुतोष महाराज. हा ते पुढे या, पुढे या जरा. जय हरी जय हरी माऊली जय हरी. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह किती लोक बघत आहेत
पाच आल्यात, पाच आल्यात, पाच आल्यात.
बघा, कुठून आहे जनता बघा,
ना ना ते नको आता नको, ते हे रेंज जाते.
लोक कोण कोण आहे बघा ना,
कमेंट कर ना, कमेंट करा, कमेंट कमेंट करतात ना. सहा झाली आता वाढतात.
किती लोक जोडले गेलेले आपल्याशी.
माझ्याशी जवळजवळ शंभर दोनशे लोक जोडतात. कमेंट करा महाराज, कमेंट करा काहीतरी. हे बघा, रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. कमेंट करा महाराज, काहीतरी कमेंट करा, कमेंट. दत्त महाराजाच्या नावाने हा दर गुरुवारचा कार्यक्रम असतो. आरती, भजन, महाप्रसाद दर गुरुवारी असतं. काल पौर्णिमा झाली, पौर्णिमेचा काल पालखी सोहळा झाला बा, सुंदर असं नियोजन झालं. महाराज कमेंट करा.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी. हे आशुतोष बेंद्रेचे आमचा माईक बंद होता, आता माईक चालू झाला पहा. आशुतोष बेंद्रेच्या तीन कमेंट आल्या पहा. छान सुंदर नियोजन, वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दत्त भक्त आहे बघा आमचे, हे चांगले दत्त भक्त आहेत आशुतोष बेंद्रे. वा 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 वा, सुंदर. हे आता आमचं काय आहे, लाईट नसल्यामुळं मोबाईल चार्जिंग झाला नाही, त्यामुळं मध्येच हा मोबाईल स्विच ऑफ होण्याची शक्यता आहे. पण बघू चालतंय तोपर्यंत लाईव्ह चालतंय, तुम्हाला दर्शन देतो दत्त महाराजाचं पहा आणि तुमच्या संपूर्ण मनोकामना पूर्ण हो. हे बघा आशुतोष बेंद्रे परत कमेंट आली बघा, सुंदर, वा वा
वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ.
वा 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 वा. हा बसा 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 बसा. हे बा दोन लाईक झाल्या, लाईक लाईक करा, कमेंट करा. कमेंट फार कमी येतात, कारण कमेंट यायला लोकांना आता सध्या कामाची गडबड आहे, त्यामुळं कम निवांत साडेसात नंतर कमेंट येतात पहा. तीन लाईक आले, वा वा, धन्यवाद तुमचे दत्त महाराज तुमचा तुम्हाला आशीर्वाद बघा कमेंट केल्याबद्दल दत्त महाराजांचा. आणि साक्षात दत्त महाराजांचा कार्यक्रम चालू आहे इथं लाईव्ह.
ठेविले अनंत
वा वा आशुतोष बेंद्रे, वा धन्यवाद. चार पाच कमेंट झाल्या बघा आमच्या दत्त भक्ताच्या. वा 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 वा, सुंदर सुंदर, सम सुंदर आवाज, समधूर आवाज, वा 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 वा. भजनाचा आवाज चांगला आहे म्हणतात, ठीक आहे. आशुतोष बेंद्रे वा.
किती असू समाधान ठेविले अनंत कैसे
हे पहा आता आमचे माजी सरपंच अतुल बेंद्रे हे आले पहा आता इथं.
ठेविले
हे पण चांगले भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, दर गुरुवारी येतात बघा, आगे हायगाय करत नाही. आंबळेगावचे माजी सरपंच अतुल शेठ बेंद्रे. वा वा, धन्यवाद. हे काय चालू. वा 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 वा, सुंदर.
तुका म्हणे घालू तयावरी भार, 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 तुका म्हणे घालू तयावरी भार,
वा वा, कमेंट करा महाराज, कमेंट. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. सुंदर भजन चालू आहे पहा.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंत कैसे ठेविले अनंत कैसे ठेविले अनंत कैसे. हा संसार
वा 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 वा, सुंदर. हे पहा आमचा वाघ, हा वाघ इथं मंदिरात मुक्कामी असतो. हे बिबट्या वाघ, मावशी, बिबट्याची मावशी. वा वा, धन्यवाद. वा वा वा, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
आवाजच
हे आमचं सुंदर भजन चालू आहे पहा.
नाही जाम झालं.
मोबाईल जरा
म्हणा माईक द्या तिकडे.
आता अर्ध्या तासानी आरती होईल पहा. हे पहा आमचं भजनी मंडळ, गुरुदत्त भजनी मंडळ आंबळे आंब्याचा मळा. हे आमचं भजनी मंडळ आहे पहा. नवीन सगळं भजनी मंडळ तयार झालेलं आहे. माझा नवीन हा माझा सगळे नवीन नवीन भजनी मंडळ आहे. नमस्ते आशुतोष बेंद्रे, परत कमेंट आली बा. नमस्ते नमस्ते, धन्यवाद आशुतोष बेंद्रे. दत्त भक्तांनी बऱ्याच कमेंट केल्या बा. कारण काय आता मोबाईल स्विच ऑफ सिग्नल दाखवतोय, परंतु बघू बाहेर कमेंट येत नाही महाराज. बघा लहान मुलं आहेत, सुंदर शिकतात बघा. महिला पण चांगलं गायन काम करतात बघा, सुंदर अभंग म्हणतात. आशुतोष बेंद्रे कमेंटचे आहे काही नाही, कमेंट भरपूर आहेत. यांना दत्त महाराज प्रसन्न आहेत. हे नारायणपूर हे जातात, ठीक आहे, त्यांना पण दत्त महाराज भरपूर शुभेच्छा. वा वा, सुंदर महिलांचं भजन चालू पहा. वा वा, लय भारी ठेका, वा वा, खासच तबला ठेका, वा वा. तबल्यावाल्यांचं कौतुक केलंय बघा आशुतोष बेंद्रे. हा, तबला नवीन माणूस आहे, नवीन आहे.
वा वा बा कमेंट करा, कमेंट दत्त महाराजाची कमेंट करा काहीतरी. कुठून आहे आपण, कुठून लाईव्ह आहे, आपलं लाईव्ह सेक्शन कळन तुम्हाला. तिथपर्यंत दत्त महाराजांचा जाईल. पाहताय तुम्हाला जाते दत्त महाराज पावन झाले तुम्हाला. ज्यांनी लाईव्ह आले त्यांना साक्षात दर्शन दत्त बाग नशीब लागतं दत्त महाराजांचं दर्शन नामस्मरणाला. अशोकजी बेंद्रे आले आहेत का? आणि आशुतोष बेंद्रे काय, अशोकजी बेंद्रे आले आहेत का? अशोकजी बेंद्रे आता कोण? अशोक हा, हे अशोक बेंद्रे हा आल्यात आल्यात अशोक बेंद्रे. अच्छा, हे पहा पालखी सोळा कालचा. माझा माझा वा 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 सुंदर. माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा. नवीन भजनी मंडळी पहा, आपण सुंदर अगदी चाललंय, होती थोड्या दिवसात तयार.
सत्य हिची माझी वाचा ही एक आहे. हा.
गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. आपल्यांना खूप खूप शुभेच्छा आपण लाईव्ह आल्याबद्दल. दत्त महाराज तुम्हाला भरभूर असं तुमचं संपूर्ण सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण हो असा तुम्हाला दत्त महाराज तर्फे सर्वांना शुभाशीर्वाद. वा वा सुंदर, सर्वांना आशीर्वाद दत्त महाराजांचा आपण लाईव्ह आल्याबद्दल. तुम्ही आज साक्षात दत्त महाराजाचं कानावर तुमचे शब्द येतात पहा, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. जय हरी जय हरी. हे बघा दत्त महाराज, हे दत्त महाराज,
ऐके बाई नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ रुळविले.
हे बाबा चला वा वा सुंदर. कमेंट येत नाही महाराज, कमेंट करा काहीतरी.
कमेंट करा महाराज दत्त महाराजाचे आपण कुठून लाईव्ह आहात, आपण आपलं कमीत कमी आपलं ठिकाण सांगा, लाईव्ह कुठून आहात. सुंदर भजन चालू आहे पहा. वा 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 वा. काल आमचा पालखी सोहळा झाला पहा, आणि आज त्याला सोहळ्याला जोडून आज गुरुवार आला. काल त्रिपुरा पौर्णिमा होती, मोठी पौर्णिमा होती, आणि आज गुरुवार, त्यामुळे दोन्ही कार्यक्रम ऍडजस्ट झाले, आज कालचा आणि आजचा. दत्त जयंतीचा पोर कार्यक्रमाचे आज नियोजन होणार आहे. संपूर्ण कार्यक्रम उत्कृष्ट असं नियोजन करून कार्यक्रम दत्त जयंतीचा होणार आहे. तर ते चार डिसेंबर गुरुवारच येतो बा दत्त जयंतीचा. गुरुवारी दत्त जयंती आहे चार डिसेंबर. भरपूर कमेंट केल्या त्यांनी आशुतोष महाराज, भरपूर कमेंट झाल्या. नुसत्या कमेंटच चालल्यात का? <laughs> नुसत्या कमेंटच चालल्यात. बर बर बर, नवीन फोन घ्यायला पाहिजे. घेऊ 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 जरा. बरोबर आहे. मग कमेंट आली आशुतोष बेंद्र्यांची की नवीन फोन घ्या. बरं घेऊ नवीन फोन. पेमेंट चालू झाले झाले पेमेंट चालू झाले, पेमेंटची काय अडचण नाही. किती साधारण नऊ दहा हजार रुपये मिळतात महिन्याला. हा हा. दत्त कृपा, वा वा. कमेंट कमेंट येऊ द्या, कमेंट बाहेरच्या कमेंट आल्या पाहिजे भरपूर, पण ते लोक आता कामात सहा लोक कंटिन्यू लावेल पण सांगत नाही. सांग, कमेंट करा दत्त महाराज, कमेंट करा. हे बा आमचे सागर महाराज संपूर्ण अगदी नियोजन करतात बघा दत्त महाराजांचं.
दत्त महाराज, साक्षात दत्त महाराज खूप भरपूर अगदी त्यांच्याकडे संपूर्ण ते होम वगैरे सर्व त्यांचं चालू असतं. पहा, पारायण होम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. लाईव्ह आहे. सर्व दत्त भक्तांचे खूप खूप शुभेच्छा आपण लाईव्ह आल्याबद्दल. खरं खरं लाईव्ह येणं, दत्त महाराजाचं दर्शन घेणं सोपं नाही. आमच्या महाराजांच्या प्रदक्षिणा चाल. ईश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली, ईश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली.
म्हणे बाबा
म्हण रे
ओढीत आहे, ओढीत आहे, सगळं ओढीत आहे. माईक माईक ओढतोय.
माईक
अरे माईकची सव लागल बरं का.
हे पहा,
लागली पाहिजे ना.
हे पहा आता
लांब आहे, माईक लांब आहे.
पाठीमाग आपणाला, कारण मोबाईल स्विच ऑफ होण्याच्या भानगडीत हे तर पाठीमागचं महाराजांचं दाखवतो जरा. इथं हे पादुका वगैरे ठेवलेत पहा इथं. आमचे महाराज आहे, त्यांच्या प्रदक्षिणा चालू आहेत. हे पहा इथं हे असं पादुका आहे पहा इथं. या गाणगापूरच्या पादुका पहा, गाणगापूरच्या पादुका आहे. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. आता थोड्याच वेळात आरती होईल, पण आरती काय आपल्याला दाखवता येणार नाही पहा. परंतु आता हे जे आहे ते आपल्याला दाखवतो.
हाती मुरली शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या मुरली
आता भजन होईल, पण आमचा मोबाईलचं जरा बाई शेवटचं दर्शन घ्या पहा. दत्त महाराज पादुका
पाहुणे दर्शन लाजती सावळी गौरण लाजती, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती, तिच्या हाती कुणीच लागे कुणी कहागे,
काय रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
करावया यमुनेचा घाट गे, करावया यमुनेचा घाट गे, हरीच्या हाती मुरली शोभती, हरीच्या हाती शोभती, हरीच्या हाती मुरली शोभती.
आता मोबाईल स्विच ऑफ होईल, स्विच ऑफ झाला मोबाईल. रामकृष्ण हरी गुरुदेव दत्त.